कोडोली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक वारणानगर शाखेत 3.21 कोटी रुपयांचा अपहार, चौघांना अटक, एक फरार. कोडोली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या वारणानगर, तालुका पन्हाळा शाखेत ग्राहकांच्या खात्यातून परस्पर रक्कमा काढून 3,21,91,619 रुपयांचा अपहार केल्याप्रकरणी शाखाधिकारी तानाजी ईश्वरा पोवार, राहणार कळे, तालुका पन्हाळा, लिपिक मुकेश विलास पाटील, राहणार मसूद माले, तालुका पन्हाळा, कॅशियर शिवाजी शहाजी पाटील, राहणार आरळे, तालुका पन्हाळा, मीनाक्षी भगवान कांबळे व शरीफ मुमताज मुल्ला, दोघेही राहणार कोडोली, तालुका पन्हाळा यांच्यावर कोडोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. यापैकी तानाजी पोवार अद्याप फरार असून चौघांना पोलिसांनी अटक केली आहे. अधिक तपासासाठी आर्थिक गुन्हे अन्वेषण शाखेकडे सोपवण्यात आला आहे. तानाजी पोवार, मुकेश पाटील यांच्यासह पाच जणांनी संगनमताने पे स्लिप, धनादेशावर बोगस सया करून खातेदारांच्या नावावरील पैसे काढून घेतले आहेत. काही कर्मचाऱ्यांचा युजर आयडी, पासवर्ड वापरून पैसे काढले आहेत. 15 जुलै 2021 ते 20 ऑगस्ट 2024 असे 3 वर्षे संगनमताने अपहार सुरू होता. वारणानगर शाखेतील अपहार बँकेच्या यंत्रणेला ऑगस्ट 2024 मध्ये लक्षात आला. पण राजकीय दबावापोटी संबंधितांवर वेळेत कारवाई झाली नाही. परंतु बँकेचे उपव्यवस्थापक बाळासो हरी बेलवळेकर, वय 58, राहणार कुरुकली, तालुका कागल यांच्या निदर्शनास सदरचा प्रकार आल्याने त्यांनी या पाच जणांविरोधात कोडोली पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास कोडग यांनी संबंधित गुन्ह्यातील चौघांना अटक केली असून पुढील तपासासाठी आर्थिक गुन्हे शाखेच्या पोलीस उपअधीक्षक सुवर्णा पत्की यांच्याकडे सोपवला आहे.